लय कटाळा आलाय गड्या उठायचा आज झोपेतून, लय कटाळा आलाय. आज रविवार आहे, आज मस्त काहीतरी प्लॅन करावं लागन. पिक्चर पिक्चर बघतो दुपारी, संध्याकाळी बसावं लागन, त्याशिवाय जमणार नाही. लई खावता भरेना काम करून लय थकलो आता. जरासा झूम लूं मैं, अरे ना रे ना रे ना, आ तुझे चूम लूं मैं, अरे ना रे ना. चला आता पटकन आंघोळ बिंघोळ करतो, पटकन कपडे कपडे बदलतो आणि चल लगेच आपण साटकून जाऊ निघून. चला हम्म, आजा आजा. हम्म. हम्म, आता सगळं झालं, आता पैसे किती बघावं लागन. पिक्चर बघायला तीनशे, इथून जायला गाडीत शंभरचं पेट्रोल झाले चारशे, चारशे आणि पॉपकॉर्न शंभर, पाचशे, आणि संध्याकाळी एक दोन तीनशे रुपये लागतील बसायला. अं, तरी म्हणजे आज हजार एक रुपये पाहिजेत. पोरांनी इतकं बेजार केले, पगार झाला की तुम्हाला सांगतो हजार दी पाचशे दी, फोन करते तर नाही तर मेसेज टाकते तर काय कर हजार कर, हजार फोनपे कर, पाचशे फोनपे कर. त्या मायला असं वाटतं ते फोनपेचा अनइन्स्टॉल मारावं. थांब आता अक्षयकडे मी हजार रुपये त्याला फोन करतो आणि पैसे मागतो. टुरुंग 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 टुरुंग.
आईला आता राम्याचा काल फोन आलाय, शंभर टक्के पैशासाठी फोन आला असेल बघ त्याचा. हॅलो, हा राम्या बोल ना. हॅलो, हा येतो येतो आवाज येतो राम्या बोल.
हॅलो अक्षय, ऐक ना, अं, ते तुला मागच्या <clears throat> महिन्यात आहे ना हजार रुपये फोनपे करते ना केले होते ना, तेवढे वापस मार बरं, लय अर्जंट आहे.
काय काय कोणते हजार हजार कोणते काय पैसे बिशे काय नव्हते रे बाबा केले तुम्हाला, मै माहीत वांदे तर मी तुला कुठे पैसे देऊ?
हे असं आहे म्हणजे आहे का, म्हणजे आपण पैसे देऊन ते देऊन त्याच्या आईला परत आपल्या डोक्यावर बसा तुम्ही. हा परत तू माग पैसे मला काही सांगू मला ते फोनपेमध्ये हिस्ट्री चेक करा, मला मला आत्ताच्या आत्ता हजार रुपये पाहिजे, तो लय झाला आता.
अरे भाऊ गरम झाला वाटते. हा अं, अरे माझ्याकडे पैसे नाहीत रे, काय माहिती का पगार नाही बघ झाला झाला होता ई एम आय तुला माहिती आहे ना मोबाईलचा ई एम I ए ते परत ते लय अवघड यार, पैसे नाहीत रे, दोन तीनशे रुपये राहिले तर तेवढे लागते मला पेट्रोलला, पैसे नाहीत यार, प्लीज थांब एक महिनाभर.
काय महिनाभर? अरे तुला याडबीड लागलं काय रे? महिनाभर नाही रे बाबा, मला आजची आज लागतात रे बाबा पैसे. हे असं आहे ना, तुम्हाला पैसे देऊन ते देऊन आहे ना आता भीक मागायची पाळीली माहिती आहे का, लय अवघड यार. मी तर सगळं आहे ना मी कमीतोय आणि लोकातच वाटतोय, मला काय समजा नाही.
नाही बाबा हे महाभारत नको सांगू, ते पैसे देऊन टाकतो. हां तो किती तर हजार येत ना, ते हजार रुपये तो नाका फेकून मार. हां जास्त डोकं नको लावतो आता. हां तुला वाटत असं ना असं तसं लय पैशावाला मी बी, पण आता सध्या मी तंगी चालू, नाही तर तुला पैशात पुरलं असतं. हां आणि तू हजार ना, ठीक आहे थांब आत्ता मारतो दहा मिनिटात.
हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मार दहा मिनिटात नाही, तू दोनच मिनिटात मार. हां मला बी तेच पाहिजे आता, आला तर आला राग तुम्हाला, पण ते पैसे मारून टाक. हां बिंदास मार. हां फोनपे नंबर सांगू का? Nine eight three four zero seven पंचावन्न पंचावन्न. हां ओके मार.